हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त येणाऱ्या वर्षी राज्यभरातील सर्व ST bus स्थानकांवर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बस स्थानक अभियान राबवण्यात येणार आहे. या अभियानांतर्गत 3 कोटी रुपयांची बक्षिसं देण्यात येणार असून क्लास 1 मध्ये येणाऱ्या राज्यातील पहिल्या बस स्थानकास 1 कोटी रुपयांचं बक्षीस देण्यात येणार आहे, अशी घोषणा राज्याचे परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांनी केली. Shiv Sena पक्षनेते व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून हे अभियान राबवण्यात येणार आहे. नेमकं काय आहे हे अभियान समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात bakharlive. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बस स्थानक अभियान सर्व ST bus स्थानकांवर राबवण्यात येणार असून गुरुवारी कुर्ला नेहरू नगर बस स्थानकातून ही मोहीम राबवण्यात येणार आहे. या निमित्तानं शालेय विद्यार्थी, सामाजिक संस्था आणि ST कर्मचाऱ्यांच्या मदतीनं राज्यभरातील प्रत्येक बस स्थानकावर तीव्र स्वच्छता मोहीम राबवण्यात येणार आहे. सर्वसामान्य प्रवाशांना कायमस्वरूपी स्वच्छ आणि सुंदर बस स्थानके तसेच स्वच्छतागृह आणि टॅप टॉयलेट उपलब्ध करून देणं ही ST महामंडळाचं पहिलं कर्तव्य आहे. या जनजागृतीतून हे अभियान सुरू करण्यात येत आहे. तसेच आमचे गाव आमचे बस स्थानक या संकल्पनेवर आधारित लोकसहभागातून बस स्थानकांचा सर्वांगीण विकास हा या मोहिमेचा मुख्य आधार राहणार आहे. कोणतेही बस स्थानक हे त्या गावचे मध्यवर्ती ठिकाण असतं. याबाबत बस स्थानक ही त्या गावची शान असल्यानं गावातील तरुण मंडळ, महिला बचत गट, विविध सामाजिक संस्था, उद्योग समूह यांनी पुढे येऊन ते बस स्थानक सुंदर करण्यासाठी मदत करावी असं आवाहनही मंत्री Pratap Sarnaik यांनी केलंय. वर्षभर चालणाऱ्या या मोहिमेत प्रत्येक बस स्थानकाचे दर 3 महिन्यांनी मूल्यमापन केले जाणार आहे. यासाठी ST महामंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली मूल्यमापन समित्या नेमण्यात आल्या असून त्यांनी दिलेल्या गुणांच्या सरासरीनुसार बस स्थानक क्रमांक निश्चित केला जाणार आहे. राज्यभरातील सर्व ST bus स्थानकांची विभागणी 3 गटांमध्ये करण्यात आली असून तिथं चढणाऱ्या आणि उतरणाऱ्या प्रवाशांच्या संख्येनुसार शहरी अ श्रेणी, निमशहरी ब श्रेणी आणि ग्रामीण क श्रेणी सर्वप्रथम प्रत्येक गटात प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकासाठी विभागीय स्तरावर स्पर्धा होणार आहे. अंतिम स्पर्धा राज्यस्तरावर होणार आहे. त्यासाठी प्रत्येक गटातील प्रथम येणाऱ्या बस स्थानकाचा विचार करण्यात येणार आहे. राज्यस्तरावर अ गटातील पहिल्या बस स्थानकाला 1 कोटी रुपये, ब गटात पहिल्या येणाऱ्या बस स्थानकाला रुपये 50 लाख आणि पहिल्या येणाऱ्या बस स्थानकाला 50 लाख रुपये दिले जातील. क श्रेणी गटाला 25 लाख रुपयांचं बक्षीस दिलं जाणार आहे. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचे विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.